नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. पितृपक्षाबद्दल बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत, तरीही आजचा हा विशेष व्हिडिओ आपल्या पितरांचं श्राद्ध याविषयी आणखीन विस्तृत माहिती घेण्यासाठी केलेला आहे. श्राद्धाचे विविध प्रकार आणि त्यांचं महत्त्व यामध्ये आपण जाणून घेणार आहोत आजच्या या विषयामध्ये. त्यामुळे बरीच सखोल माहिती त्या निमित्ताने आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत अवश्य पहा, जाणून घ्या पितृपक्षाचं नक्की काय बरं महत्त्व आहे आणि अजून बरंच काही. आपल्या पूर्वजांविषयी कृतज्ञता आणि श्रद्धा व्यक्त करण्याचा काळ म्हणजे भाद्रपद महिन्यातला दुसरा पंधरवडा, पितृपंधरवडा, ज्याची आपण इतर उत्सव आणि सणाप्रमाणे अगदी वाट पाहत असतो आणि यालाच श्राद्ध पक्ष असंही म्हटलं जातं. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील पूर्ण पंधरवड्याला श्राद्ध पक्ष असं आपण संबोधतो. यामध्ये भाद्रपद शुक्ल पौर्णिमेचा दिवस मिळवला तर 16 दिवसांचा हा कालखंड होतो. या पितृपंधरवड्यात तिथीला मरण झालेल्या, मरण पावलेल्या वडीलधाऱ्या मंडळींना संतुष्ट करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जात असते. या दिवशी आपल्या पूर्वजांच्या नावाने पितरांचं श्राद्ध आणि तर्पण केल्याने सुख, समृद्धी, संततीची प्रार्थना केली जाते. आपल्या पितरांची तिथी लक्षात नसेल किंवा माहीतच नसेल तर पितृपंधरवड्याच्या शेवटच्या दिवशी येणाऱ्या सर्व पितृ अमावस्येला आपण अशा पितरांचं श्राद्ध सुद्धा करतो, म्हणजे मुद्दाम केलं जातं ती सर्व पितृ अमावस्या. या दिवशी आकाश मंडलामध्ये सूर्य आणि चंद्र याची युती असते आणि या श्राद्ध पक्षात सूर्य कन्या राशीतून गोचर भ्रमण करत असतो. श्राद्ध पक्षामध्ये आपले पूर्वज पृथ्वीवर येऊन आपल्या कुटुंबियांसमवेत वास्तव्य करत असतात असा उल्लेख मार्कंडेय पुराणामध्ये सुद्धा आढळतो, केलेला आहे. आपल्या पितरांच्या संतुष्टीसाठी श्रेष्ठ व सत्पात्री ब्राह्मणांना तसेच समाजातील सत्पात्री व्यक्तींना, संस्थांना विविध स्वरूपात अन्नदान, जीवन उपयोगी वस्तूंचं दान सुद्धा या निमित्ताने करण्याचा प्रघात आहे. तर या श्राद्ध पक्षामध्ये विविध तीर्थस्थानी जाऊन त्रिपिंडी दान केलं जातं, श्राद्ध केलं जातं, नारायण नागबळीची पूजा केली जाते. आपल्या कुटुंबात, आपल्या कार्यक्षेत्रात सुख समृद्धी नांदावी म्हणून दान धर्म केले जातात. आपले माता पिता तसेच निकटवर्तीय हयात असताना त्यांची सेवा शुश्रूषा आपण धर्मपालन म्हणून करतोच, करावीच. अगदी त्याचप्रमाणे त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्याप्रती आपले काहीतरी कर्तव्य असते असं भारतीय संस्कृती आणि धर्मशास्त्र सांगतं आणि मानतं सुद्धा. आणि याच कर्तव्यपूर्तीची सुसंधी आपल्याला या श्राद्ध पक्षात श्राद्धाच्या निमित्ताने मिळते. आपल्या प्रिय निकटवर्तीयांचा मृत्यूनंतरचा प्रवास हा सुखमय, क्लेशरहित व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठी श्राद्धविधीची आवश्यकता असते. हिंदू धर्माने सांगितलेल्या ईश्वर प्राप्तीच्या मूलभूत सिद्धांतापैकी एक सिद्धांत म्हणजे देवऋण, दुसरं म्हणजे ऋषी ऋण, म्हणजे चार ऋण सांगितलेले आहेत, तिसरं म्हणजे पितृ ऋण आणि चौथं म्हणजे समाजाचा असलेलं ऋण, हे समाज ऋण. अशी चार ऋण आपल्याला फेडायचे असतात. देवांना यज्ञभाग देऊन देवऋण फेडता येतं, तर ऋषी मुनी संत यांच्या विचारांना, आदर्शांना आत्मसात करत त्याचा प्रचार आणि प्रसार करत त्यानुसार जीवन घडवून ऋषीचं ऋण म्हणजे ऋषी ऋण फेडता येतं. तर पितृ ऋण फेडण्यासाठी श्राद्ध आवश्यक असतं. श्राद्धविधी हा हिंदू धर्माचा अविभाज्य भाग आहे आणि हिंदू धर्मशास्त्रात श्राद्ध हे गृहस्थाश्रमी लोकांना आद्य कर्तव्य म्हणून सुद्धा सांगितलेलं आहे. हिंदू धर्मियांच्या श्रद्धेनुसार पितृलोक प्राप्त झालेल्या पितरांना पुढच्या लोकात जाण्यासाठी गती मिळावी यासाठी श्राद्ध विधींद्वारे त्यांना सहाय्य करणं, आपल्या कुळातील ज्या मृत व्यक्तींना त्यांच्या अतृप्त वासनांमुळे सद्गती प्राप्त झालेली नाही नसेल त्यांच्या इच्छा आकांक्षा श्राद्ध विधींद्वारे पूर्ण करून त्यांना पुढची गती प्राप्त करून देणं, असा हा हेतू या श्राद्ध विधी करण्यामागे सांगितलेला आहे. आणि म्हणूनच शास्त्र नियमाप्रमाणे आपण हयात असेपर्यंत पितरांप्रती कृतज्ञता म्हणून प्रतिवर्ष श्राद्ध केलं पाहिजे. धर्मग्रंथामध्ये श्राद्धाचे जवळजवळ 100 पेक्षा जास्त प्रकारे वर्णन केलेले आहेत, प्रकार सांगितलेले आहेत. त्यातील मुख्य श्राद्धविधी आपण थोडेसे माहिती करून घेतलं तर पहिला म्हणजे उद कुंभ श्राद्ध. यामध्ये मृत व्यक्ती प्रित्यर्थ निधनानंतर प्रत्येक महिन्यामध्ये हे श्राद्ध करायचं असतं. परंतु आजकाल हे शक्य होत नसल्यामुळे वर्ष श्राद्धापूर्वी सांकेतिक विधी म्हणून एकदाच हा श्राद्धविधी काही ठिकाणी केला जातो. दुसरा अतिशय महत्त्वाचा म्हणजे नित्य श्राद्ध विधी. पितरांना प्रित्यर्थ रोज केल्या जाणाऱ्या श्राद्धाला पितृयज्ञ किंवा नित्य श्राद्ध असं म्हणतात. हे केवळ उदक म्हणजे अगदी पाण्याने तर्पण करून किंवा तिलतर्पण करून करता येतं. तिसरं म्हणजे वृद्धी श्राद्ध. वृद्धी म्हणजे वाढणारं. प्रत्येक वर्षी मृत्यूच्या तिथीला जे श्राद्ध करतात त्याला सांवत्सरिक किंवा वृद्धी श्राद्ध असं म्हटलं जातं. चौथं म्हणजे तीर्थश्राद्ध. काशी, प्रयाग, मातृगया, पितृगया इत्यादी पवित्र तीर्थक्षेत्री सर्व पितरांप्रित्यर्थ केल्या जाणाऱ्या श्राद्धाला तीर्थश्राद्ध असं म्हटलं जातं. तर पाचवं म्हणजे महालय श्राद्ध. म्हणजेच हे आपलं भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून अमावास्येपर्यंतच्या हिंदू वर्षातील या काळाला पितृपक्ष म्हणतो. या काळामध्ये पित्र यमलोकातून आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात अशी हिंदू धर्मीयांची श्रद्धा आहे. या काळामध्ये श्राद्ध केले असता पितर वर्षभर तृप्त राहतात. त्यामुळे प्रतिदिनी महालय श्राद्ध करावे असं सुद्धा शास्त्रवचन आहे. म्हणजे या 15 दिवसात रोज, पण ते शक्य नसल्यामुळे ज्या तिथीला आपले पिता पितृ मृत पावलेले आहेत त्या दिवशी आपण पक्षात सर्व पितरांच्या उद्देशाने महालय श्राद्ध करण्याचा परिपाठ आहे. हे श्राद्ध पितृत्रयी म्हणजे पिता, पितामह म्हणजे आजोबा, प्रपितामह म्हणजे पंजोबा, तर मातृत्रयी म्हणजे माता, पितामही म्हणजे वडिलांची आई आणि प्रपितामही म्हणजे वडिलांची आजी. तर सापत्न्य माता, मातामह म्हणजे आईचे वडील, मातृपितामह आईचे वडील आजोबा आणि त्यांचे पंजोबा, मातामही म्हणजे आईची आई, मातृपितामही, मातृप्रपितामही, पत्नी, पुत्र, कन्या, पितृव्य म्हणजे काका, मातुल म्हणजे मामा मावशी, बंधू, आत्या, मावशी, बहीण, जावई, सासरा, आचार्य, गुरु, उपाध्याय, गुरु, मित्र, शिष्य, नोकर आणि आपल्या जवळचे जाणकार, या सगळ्यांच्या प्रित्यर्थ करायचं असतं. जे कोणी जिवंत असतील ते वगळून इतरांच्या नावांचा उल्लेख त्यावेळेला करतात. सहावं म्हणजे नांदी श्राद्ध. पुत्रजन्म, उपनयन, मुंज, विवाह यासारख्या संस्काराच्या वेळी तसेच विविध प्रकारची यज्ञकर्म, गृहप्रवेश, वयाच्या 50व्या वर्षापासून 100 वर्ष वयापर्यंत दर 5 वर्षांनी करण्यात येणारी शांती, यामध्ये अशा शुभ प्रसंगी सुद्धा पितरांचे आशीर्वाद लाभावेत याकरता नांदी श्राद्ध करतात. सातवं म्हणजे त्रिपिंडी श्राद्ध विधी. सतत 3 वर्ष श्राद्ध कर्म एखाद्या कुटुंबात झालेलं नसेल तर पितरांना प्रेतत्व प्राप्त होतं, त्यामुळे लौकिक जीवनामध्ये त्रास होऊ शकतो असं धर्मशास्त्र सांगतं आणि मानतं. या त्रासाच्या निवारणासाठी प्रेतत्व पावलेल्या आपल्या पितरांना पुनश्च पितृत्व प्राप्त व्हावं म्हणून त्रिपिंडी श्राद्ध केलं जातं. हे श्राद्ध तीर्थक्षेत्राच्या ठिकाणीच केलं जातं आणि केलं जातं. त्रिपिंडी श्राद्ध विधी केल्यानंतर देखील प्रतिवर्षी श्राद्ध विधी करणं हे अपेक्षित असतं. तर मंडळी, सामान्यतः दरवर्षी मनुष्य मृत झालेल्या तिथीला श्राद्ध करावं. फक्त महिना माहीत नाही अशा वेळेला त्या त्या महिन्याच्या अमावास्येला श्राद्ध करावं असंही शास्त्राने सांगितलं. मृत्यू तिथी आणि महिना दोन्ही माहिती नसल्यास माघ किंवा मार्गशीर्ष अमावास्येला श्राद्ध करावं. निश्चित मृत्यूतिथी माहीत नसल्यास मृत्यूची बातमी समजलेल्या दिवशी श्राद्ध करावं. पितरांचं श्राद्ध दररोज करायलाच पाहिजे. हे श्राद्ध उदकाने म्हणजे पितरांना तर्पण विधीने सुद्धा करता येतं, जे आपण मगाशी पाहिलं. पितरांचं श्राद्ध दररोज करणं अशक्य असल्यास दर्श श्राद्ध म्हणजे दर महिन्याच्या अमावास्येला करावं. त्यामुळे नित्य श्राद्धाची सिद्धी होते. दर महिन्याच्या दर्श श्राद्ध सुद्धा करणं अशक्य असेल, शास्त्रकारांनी खूप सुंदर सांगितलंय, तर चैत्र, भाद्रपद, अश्विन या महिन्याच्या अमावास्येला तरी ते करावं. दर्श श्राद्ध चैत्र, भाद्रपद, अश्विन या महिन्याच्या अमावास्येला सुद्धा करणं शक्य नसेल तर पितृपक्षामध्ये महालय श्राद्ध तर अवश्य करावे. तेही शक्य नसल्यास भाद्रपद महिन्यातील अमावास्येला सर्व पितृ अमावास्येला तरी श्राद्ध करावंच. मंडळी, अशा रीतीने धर्मशास्त्राने आपल्या पितरांच्या मुक्तीसाठी श्राद्धाचे विविध नियम आणि मार्ग सांगितलेले आहेत. मंडळी, बऱ्याचदा विचारलं जातं की श्राद्ध कोणी आणि का करावं? तर मंडळी, सगळ्या जाती, धर्म, संप्रदाय, वर्ण ह्या सर्व लोकांनी आपल्या पितरांचं श्राद्ध करावं. तसेच संतान प्राप्ती, प्रगतीसाठी श्राद्ध करावं.
अर्थप्राप्ती, रक्षा आणि वृद्धीसाठी श्राद्ध करावं. आरोग्य, आयुष्य यांच्या वृद्धीसाठी श्राद्ध करावं. पितृदोष शांती, कालसर्प शांती, ग्रहपीडा शांतीसाठी श्राद्ध करावं. मनोधैर्य कमी, भीती, प्रेतबाधा याच्या निवारणासाठी श्राद्ध करावं. कायदेशीर संकट, राजकीय पीडा निवारण्यासाठी श्राद्ध करावं. कुटुंबात वादविवाद, दाम्पत्य जीवनामध्ये ताणतणाव, शिक्षण समस्या याच्या निवारणासाठी श्राद्ध करावं. अस्थिरता, राग, वैमनस्य संपवण्यासाठी श्राद्ध करावं. घर, जमीन, वास्तू दोष निवारण्यासाठी श्राद्ध करावं. श्राद्धासाठी अजूनही धर्मशास्त्र सांगतं की वैशाख शुक्ल तृतीया, कार्तिक शुक्ल नवमी, अश्विन भाद्रपद कृष्ण द्वादशी आणि पौष मार्ग शीर्षातील अमावास्या या चार तिथी वर्षभरातल्या आहेत. त्यांना आदि तिथी असंही म्हणतात. या चार तिथींना सुद्धा श्राद्ध कार्य केलेलं श्रेयस्कर ठरतं. आपल्या पितरांची पूजा केल्याने मनुष्य आयु, पुत्र, यश, स्वर्ग, पुष्टी, बल, श्री, पशुधन, सुख, धन, धान्य या गोष्टी संपादित करत असतो मनुष्य. आणि म्हणूनच काही ठिकाणी म्हटलं जातं, देवकार्या एवढंच पितृकार्य सुद्धा प्राधान्याने केलं पाहिजे. देवतां एवढीच आपल्या पितरांची प्रसन्नता सुद्धा अधिक कल्याणकारी आहे आपल्यासाठी. आपल्या पितरांचे आशीर्वाद सुद्धा तेवढेच महत्वाचे आहेत जेवढ्या आपल्या कुलदेवतेचे आशीर्वाद. गरुड पुराणानुसार समयानुसार श्राद्ध केल्याने कुळामध्ये कुणीही दुःखी राहत नाही असंही सांगितलेलं आहे. आपल्या पितरांच्या श्राद्धाचा महिमा हा विष्णू पुराण, वराह पुराण, वायू पुराण, मत्स्य पुराण या पुराणांमध्ये सुद्धा सांगितलं आहे, तर महाभारत, मनुस्मृती, रामायण या ग्रंथातून सुद्धा सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच भाद्रपद कृष्ण पक्ष हा हिंदू धर्मात श्राद्ध पर्व रूपाने साजरा करण्याचा प्रघात आहे. हे पर्व आहे ज्या आपल्या पितरांनी अष्टोप्रहर मेहनतीने, साधन सामुग्रीने, संस्काराने, सामाजिक कर्तव्याची जाणीव देऊन आपल्यामध्ये जीवन जगण्याचा एक विश्वास निर्माण केला आहे, त्यांच्या प्रती आणि ईश्वर प्रसन्नतेसाठी तसेच आपल्या हृदयशुद्धीसाठी सकाम निष्कामतेने श्राद्ध केलं पाहिजे. अशा आपल्या पितरांसाठी ओम पितृदेवताय नमः. मंडळी, आजचा हा पितृपक्ष, पितृश्राद्ध विधी हा विषय कसा वाटला अवश्य कळवा. पितृपक्षासाठी काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक मुद्दाम खाली दिलेली आहे, ती सुद्धा पहा. मंडळी, असा हा सुंदर विधी, असा हा पितरांच्या स्मरणाचा असलेला आपल्या धर्मशास्त्रानुसार सांगितलेलं त्याचं महात्म्य मला जेवढं जेवढं माहिती होतं तेवढं सांगण्याचा प्रयत्न केला. अर्थात आपल्याला आवडलेला आहेच. हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण अख्ख्या वर्षभरामध्ये असणाऱ्या गोष्टींबद्दलची, श्राद्धाबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आलेली आहे. मंडळी, छान वाटलं आपल्याशी गप्पा मारून. पुन्हा एकदा सांगतो मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टातर्फे आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली आहेत, एक म्हणजे चैतन्य लहरी, दुसरं म्हणजे श्री सप्तशती गुरुचरित्र सार.
ही या पितृपक्षामध्ये आपण दान स्वरूपात सुद्धा लोकांपर्यंत देऊ शकता, कारण यातला काही भाग हा समाजकार्यासाठी, गोसेवेसाठी वापरला जातो. हे आम्ही कित्येक वेळेला सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे यावेळेला आम्ही तयार केलेलं आहे अतिशय सुंदर असं धूपदीप पात्र. हे पितळेचं असून याच्यामध्ये ह्या तांब्याच्या दोन वाट्या बसवलेल्या आहेत. अगदी सुंदर पद्धतीने त्याच्या फिटिंग्स आहेत. एकामध्ये आपण कापूर, त्याच्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये कापसाची वात ज्याच्यामध्ये आपण भिजवलेली असावी शुद्ध गाईच्या तुपात. अशा रीतीने हे दोन अग्नी प्रज्वलित करून आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असा मंत्रपाठ करत, घंटानाद करत संपूर्ण अग्नीला हे अग्नी दर्शन करून आपल्या वास्तूमधली चैतन्य ऊर्जा आपण अवश्य वाढवू शकता. या धूपदीप पात्राची माहिती सुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य जाऊन माहिती घ्या आणि ऑर्डर बुक करा. भारतात कुठे असेल पाठवलं जाईल. तर मंडळी, आजचा विषय कसा वाटला पुन्हा एकदा आवर्जून कळवा. कळावे लोभ असावा. ओम पितृदेवताय नमो नमः.